ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। ॐ ज्ञानाय नमः। सार्थ ज्ञानेश्वरी दिवस 187, अध्याय 9, राजविद्या राजगुह्ययोग। श्री गणेशाय नमः। हे धनंजय, तानि कर्माणि तेषु कर्मसु असक्तम उदासीनवत् आसीनं माम न च निबंधन्ति। हे धनंजया, जगाची उत्पत्ती, स्थिती व लय या कर्मांच्या ठिकाणी आसक्ती नसलेल्या आणि उदासीन वृत्ती असलेल्या मज परमात्म्याला ती बंधनकारक होत नाहीत। आणि सुटलिया सिंधू जळाचा लोटू, न शके धरू सैंधवाचा घाटू, तेवी सकळ कर्मा मीची शेवटू, ती काय बांधती माते। धूम्र रजांची पिंजरी, वाजती या वायुते जरी होकारी, का सूर्यबिंबा माझारी अंधारे शिरे। हे असो पर्वताची ये हृदयीचे, जेवी पर्जन्याधारास्तव न खोचे, तेवी कर्मजात प्रकृतीचे न लगे मज। एरवी ये प्रकृती विकारी, एकू मीची असे अवधारी, परी उदासीनाची या परी करी ना करवी। आणि सिंधू जळाचा म्हणजे समुद्राच्या पाण्याचा लोंढा सुटला असता त्याला सैंधवाने बांधलेला घाट वा बांध थोपवून धरू शकत नाही, कारण समुद्राच्या पाण्यापासून उत्पन्न झालेले मीठ शेवटी समुद्रातच विरघळून जाते। त्याप्रमाणे सकळ कर्मांचा शेवट जर माझ्यामध्येच होतो तर माझ्यापासून उत्पन्न झालेली ती कर्मे मला काय बांधून ठेवणार? धूम्राच्या रजक कणांचा पिंजरा जर जोराने वाजतिया म्हणजे घोंगावत वाहणाऱ्या वाऱ्याला होकार देऊन प्रतिबंध करेल काय? किंवा सूर्यबिंबाच्या अंतरी अंधार शिरकाव करेल काय? हे बोलणे असो. पर्वताच्या हृदयीचे म्हणजे अंतरंगातील पदार्थ ज्याप्रमाणे पर्जन्य धारांनी खोचे म्हणजे बाधित होत नाहीत व झोडपले जात नाहीत, त्याप्रमाणे प्रकृतीने केलेले सर्व कर्मजात मला बाधित करू शकत नाही। एरवी या प्रकृतीच्या विकारांना म्हणजे समस्त सृष्टीला अवधारी म्हणजे धारण करणारा मीच एकटा आहे हे ध्यानात घे। परंतु एखाद्या उदासीन म्हणजे निरीच्छ व निर्विकार पुरुषाप्रमाणे मी स्वतः काही करीत नाही व कोणाकडून काही करवून देखील घेत नाही। जैसा दीपू ठेवला परिवरी, कवणा ते नियमी ना निवारी, आणि कवण कवणीये व्यापारी, राहाटे तेही नेणे। तो जैसा का साक्षीभूतू गृह व्यापार प्रवृत्ती हेतू, तैसा भूतकर्मी अनासक्तू मी भूती असे। हा एकची अभिप्रावो पुढत पुढती, काय सांगो बहुता उपपत्ती, येथ एक हेळा सुभद्रापती, येतुले जाणपा।
ज्याप्रमाणे परिवरी म्हणजे घरात ठेवलेला दीप कोणाला काही नियमाने कर असे सांगत नाही व कोणी काही कर्म करीत असेल तर त्याचे निवारण देखील करीत नाही. आणि कवण म्हणजे कोण, कवणीये म्हणजे कोणते व्यापार वा कर्म रहाटे म्हणजे करीत आहे, तेही नेणे म्हणजे जाणत नाही. तो दीप ज्याप्रमाणे केवळ साक्षीभूत असून गृहातील सर्व व्यापारांच्या वा कर्मांच्या प्रवृत्तीला कारणीभूत असतो, त्याप्रमाणे मी सर्व भूतांमध्ये असून त्यांच्याकडून होणाऱ्या कर्मांच्या व त्यांच्या उत्पत्ती, स्थिती व लय यांच्या बाबतीत अनासक्त असतो. हा एकच अभिप्राय वा विचार पुन्हा पुन्हा अनेक उपपत्ती म्हणजे युक्ती प्रयुक्ती वा पर्याय वापरून काय सांगू? हे सुभद्रापती, येथे एक वेळ येतुले म्हणजे हे सर्व नीट जाणून घे म्हणजे झाले. हे कौंतेय, मया अध्यक्षेण प्रकृती सचराचरम सूयते अनेन हेतुना जगत विपरिवर्तते. हे कौंतेया, माझ्या अध्यक्षतेमुळे म्हणजे माझे अधिष्ठान असल्यामुळे ही माया व प्रकृती चराचरासह सर्व जग सूयते म्हणजे निर्माण करते. आणि ह्याच कारणास्तव म्हणजे मी जगाशी प्रत्यक्ष संबंध नसल्यामुळे त्रिगुणात्मिका व अविद्यारूपी मायेच्या प्रभावाने हे संसारचक्र फिरत राहते, म्हणजे जग पुन्हा पुन्हा उत्पन्न होते व नाश पावते. जे लोकचेष्टा समजता जैसा निमित्त मात्र का सविता, तैसा जगत प्रभवी पंडुसुता हेतू मी जाणे. का जे मिया अधिष्ठिलिया प्रकृती होती चराचराची या संभूती, म्हणून मी हेतू हे उपपत्ती घडे यया. आता येणे उजिवडे निरुते न्याहाळीपा ऐश्वर्य योगाते, जे माझ्या ठाई भूते परी भूती मी नसे. अथवा भूते ना माझ्या ठाई आणि भूता माझी मी नाही, या खुणा तू काही चुको नको. हे सर्वस्व आमुचे गुढ परी दाविले तुझ उघड, आता इंद्रिया देऊनी कवाड हृदयी भोगी. लोकांच्या समस्त चेष्टांना म्हणजे कर्मांना ज्याप्रमाणे सविता म्हणजे सूर्य हा निमित्त मात्र आहे, त्याप्रमाणे हे पंडुसुता, जगाच्या उत्पत्तीला मी हेतू वा निमित्त वा कारण आहे हे तत्व ध्यानात घे. कारण मी प्रकृतीला अधिष्ठानभूत झालो म्हणजे मी प्रकृतीचा अंगीकार केला की मगच तिच्यापासून चराचरांच्या उत्पत्ती संभवतात. म्हणून चराचरांच्या उत्पत्तीचा हेतू वा कारण मी आहे ह्या युक्तीला वा पर्यायाला लोकांची मान्यता आहे.
आता ह्या विचाराच्या उजेडामध्ये माझ्या ठाई सर्व भूते आहेत, परंतु भूतांच्या ठाई मी नाही, ही माझी अद्भुत करणी वा माझा हा ऐश्वर्य योग तू नीट न्याहाळून पहा व समजून घे. अथवा भूते माझ्या ठाई नाहीत आणि भूतांमध्ये मी नाही, ह्या खुणा वा हे वर्म ओळखण्यात तू कधीही चूक करू नकोस. आमचे सर्वस्व असलेले गूढ आज आम्ही तुला उघड करून दाखविले आहे. आता इंद्रियांची कवाडे बंद करून, म्हणजे इंद्रियांना व त्यांच्या वृत्तींना अंतर्मुख करून या वर्माचा तू आपल्या अंतःकरणात अनुभव घेऊन उपभोग घे. हरिः ओम, हरिः ओम, हरिः ओम. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.